Jarange Patil हे अंकुशनगर परिसरातील त्यांच्या घराजवळून जात आहेत आणि त्यांच्या पत्नीसह नातेवाईकांनी जरांगेंचं औक्षण करता यावं म्हणून तयारी सुरू केलेली आहे आणि या ठिकाणाहून त्यांच्या कुटुंबियांसोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळुंके यांनी. आपण ते देखील बघूयात. जरांगेंचं कुटुंब saam tv वरती एक्सक्लुझिव्ह आपण पाहणार आहोत. तर आंदोलन सुरू झाल्यानंतर सगळ्यात आधी साम सोबत संवाद त्यांनी साधलाय.
आपण बघू शकतो की आपण मनोज जरांगे पाटील यांच्या परिवारासोबत आहोत की ज्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील चार महिन्यानंतर त्यांच्या उंबरठ्याच्या बाहेरून जाणार आहे. त्या अनुषंगानं आता त्या संपूर्ण परिवाराने, त्यांच्या पत्नी, त्यांच्या मुलींना आणि त्यांच्या नातेवाईकांना आता त्यांची mumbai ला जात असताना ऑक्शन करण्याची तयारी या ठिकाणी सुरू केलेली आपण बघू शकतो.
सरकारने आता ह्यावेळेस त्यांना उपोषणाची वेळ येऊ देऊ नये. ते इथून जाणार आहेत, त्यासाठी मी त्यांना ओवाळायला जाणार आहे. त्यांनी दिलं ओवाळून तर ओवाळणार आहे. पण सरकारला एवढी हात जोडून विनंती करते की लवकरात लवकर तुम्ही आरक्षण द्या. ते तिथून तुम्हाला गुलाल घेऊन येतील. जर तुम्ही नाही दिलं तर मग तुम्ही इतक्या बी शिव्या खाता तर तुम्हाला मराठ्यांच्या शिव्या आणखीन माहीतच नाही कसल्या असत्या.
पप्पा एक एक आशा घेऊन mumbai ला जातात की नक्कीच आम्हाला अशी आशा आणि खात्री आहे की लवकरात लवकर मराठ्यांना आरक्षण मिळेल आणि पप्पा एक विजय मिळवण्यासाठी आरक्षण घेऊन येण्यासाठी जातात. तर त्यासाठी आम्ही औक्षण करण्यासाठी पप्पांकडे जातो.
हो, सरकारला त्यांच्या मागण्या मान्य कराव्याच लागतील, कारण गेल्या पाच सहा महिन्यापासून हा मराठा आरक्षणाचा लढा चालू असल्यामुळे आणि सरकारने दिलेल्या वेळेत दिलेल्या वेळेत आरक्षण नाही दिल्यामुळे सर्व मराठ्यांना mumbai ला जाण्याची वेळ आली आहे आणि आम्ही पप्पाला पाठिंबा देण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी पप्पाच्या भेटीसाठी चाललो.
Laxman Solunke, Saam T V news, Antarwali Sarati.